नमस्कार, मी विजया. तर मी आज आपल्याला दाखवणार आहे दोडक्याच्या भाजीमधील गोळे किंवा त्याला मुठे पण म्हणू शकता. तर हे दोडके आहे, याचे सालं काढून मी याला बारीक बारीक याचे काप करून घेते. इथे मी गोळे बनवून घेण्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे ज्वारीचं पीठ मी कण्या लावून आणलं होतं ज्वारीच्या, त्याच्यातलं हे जे गाळल्यानंतर कण्याला गाळल्यानंतर जे पीठ त्याच्यातून निघते ते पीठ आहे, हे थोडं जाडसर आहे. तर तुम्ही गव्हाची कणिक पण वापरू शकता किंवा ज्वारीचं जे भाकरीसाठी आपण पीठ लावतो ते पण वापरू शकता. तर याच्यामध्ये मी या ज्वारीच्या पिठामध्ये तेल तेल टाकून घेतलं, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर आणि कस्तुरी मेथी हे मी याच्यामध्ये घालून घेतले आहे. आणि हे छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि ज्वारीचं पीठ आपण गरम पाणी करून भाकरीसाठी जसं पीठ मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं. हे असं याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं असं ओतून असं छान मिक्स करून घ्यायचं गरम पाणी. आणि याला थंड पाण्याचा हात लावून पूर्ण छान पीठ असं चुरून घ्यायचं. याच्यात मी थोडासा बारीक चिरलेला सांबार देखील टाकत आहे. तर हे आता माझं ज्वारीचं पीठ असं मळून झालेलं आहे. याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपण नेहमी वरण भात भाजी पोळी असंच खातो, पण कधी कधी कंटाळा येतो, तर मग तशा वेळेस हे गोळे खाऊन पहा, नक्की छान वाटेल, तुम्हाला आवडेल. तर अशा प्रकारे हे गोळे पूर्ण पिठाचे मी करून घेत आहे. तर मी हे गोळे असे करून घेतले आहे. फक्त या गोळ्याला अशा चाकूच्या सहाय्याने थोडं असं हलकेच प्रत्येक गोळ्याला असा काप देऊया आपण. असं काप याच्यासाठी की याच्यामध्ये छान तो भाजीचा जो फ्लेवर आहे तो आतमध्येपर्यंत जाईल. तर हे दोडके आपण दोडक्याचे काप करून घेतलेले आहेत आणि त्याला पाण्याने पाण्यामध्ये ठेवले आहे. ते गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरं मोहरी टाकून घेतली आहे त्याच्यात. आता जिरं मोहरी चांगली तडतडली आहे. ठेचून घेतलेला लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरचीचे काप. आता लसूण चांगला झालेला आहे. सांबाराची देठं आहे, सांबार मी निवडून घेतला तर त्याच्यात हे देठं निघाली, ते टाकते मी त्यामध्ये, छान फ्लेवर येतो त्याचा. आणि हे टोमॅटो बारीक चिरलेला, हा टोमॅटो छान असा मिक्स करून घ्यायचा आणि याच्यावर झाकण ठेवून याला छान शिजू द्यायचं. हा गोळा मसाला आहे, कोणत्याही कंपनीचा गोळा मसाला असतो तो, हा गोळा मसाला टाकायचा याच्यामध्ये. गोळा मसाल्याची चव यामध्ये छान लागते. आता यामध्ये मी दोडके घालत आहे. त्या दोडके टाकून झाकण ठेवून थोडा वेळ याला शिजवून घ्यायचं. भाजीला छान वाफ आलेली आहे. मी यामध्ये थोडं गरम पाणी टाकत आहे, कारण गोळे शिजले पाहिजे आपले, त्याच्यासाठी गरम पाणी थोडं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. भाजीला अशी थोडी उकळी आली की हे गोळे असे भाजीमध्ये सोडायचे.
संपूर्ण गोळे असे भाजीमध्ये ते मी गोळे सगळे याच्यामध्ये टाकले आहे भाजीमध्ये. आता याला झाकण ठेवून मंद आचेवर शिजवून घ्यायचं. आता आपण पाहूया हे गोळे शिजले का. आता याला असे पालटून घ्यायचे. हा आमच्या चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात एक पारंपरिकच म्हणजे पदार्थ आहे, हा पारंपरिक रेसिपी आहे, ही आधीपासून केल्या जाते. आणि मी चंद्रपूर आणि गडचिरोली याच्यासाठी म्हणते जिल्हा की मी दोन्ही जिल्ह्याची रहिवासी आहे. माझं सासर आणि माहेर गडचिरोली जिल्ह्यातही आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यात पण आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यातली खाद्यसंस्कृती ही घेऊन आली आहे मी तुमच्याच पुढे. हे झा हे थोडे अर्धे शिजलेले आहे, परत याच्यावर झाकण ठेवायचं आणि पूर्ण हे शिजवून घ्यायचे. झाली आहे हे गोळे. आता याच्यावर सांबार टाकून घेऊया आणि गॅस बंद करू. मस्तपैकी दोडक्याच्या भाजीतले गोळे किंवा मुठे काही म्हणू शकता, हे तयार झालेले आहे. हे गोळे खायचे पोळीच्या ऐवजी आणि ही भाजी तुम्ही भातासोबत वगैरे खाऊ शकता किंवा पोळीलाही लावून खाऊ शकता. तर खाऊन पहा, करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे. तर जर तुम्ही माझा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि लाईक करा. Thank you.